शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण जो प्लॉट पाहत आहात हा राहणे ॲग्रो बायोटेकच्या दर्जेदार असे उत्पादनं वापरून अतिशय सक्सेसफुली प्लॉट सध्या तुम्ही पाहत आहात. आपण डाळिंबावरती जरी काम करत असलो तरी पण आपलं काम या ठिकाणी टरबूज खरबुजामध्ये सुद्धा अतिशय उत्तम आहे. पुढं जाऊन शेतकऱ्याची मुलाखत सुद्धा आपण बघणार आहोत, तर नक्की पूर्ण मुलाखत बघा आणि रिझल्ट ऐका.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण पांगरी या गावामध्ये एक टरबूज प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहोत. तरी आपण शेतकऱ्यांचा पूर्ण परिचय आणि पत्ता जाणून घेऊ. पगार साहेब, तुमचा पूर्ण नाव आणि आपला पत्ता सांगा शेतकऱ्यांना.
माझं नाव समाधान बाळासाहेब पगार, राहणार पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बरं, किती क्षेत्र आहे या टरबूजाच्या प्लॉटचं?
आपलं एक क्षेत्र 1 एकर आहे.
बरं, व्हरायटी कोणती आहे आपली?
Max variety.
Max. बरं, साधारण कधी लागवड केली होती आपण?
आपली 1 जानेवारीला आहे.
1 जानेवारी 2025.
25.
बरं, हे दोन बेडमधलं अंतर सांगता येईल किती आहे?
5 फूट.
5 फूट आहे का? बरं बरं बरं, या प्लॉटसाठी राहणे ॲग्रोबायोटेकचे आपण कोणकोणते प्रोडक्ट वापरले?
आपण पिकअप 90 वापरलेलं आहे.
बरं
तर पहिल्या ॲप्लिकेशन नंतर साईज चांगल्यापैकी उचलली आणि आता दुसरं सोडायचं आहे.
बरं बरं, एक काही फळांचं वजन वगैरे केलं होतं का? किती साईज अंदाजे
हो, वजन केलं होतं.
3 3.5 आहे.
तर 3-3.5 किलोच्या आसपास आहे.
फळांची साईज?
हो. तर आणखी एक ॲप्लिकेशन झाले हो. एक अंदाज असा आहे का 5, 5.5, 6च्या दरम्यान जावा एक अपेक्षा आहे. तर जाईल असं वाटतंय बुवा. चांगलं आहे रिझल्ट, खूप चांगले आहे बुवा असं.
बरं, मागच्या वर्षीपासून आपली गाठ झालेली बरोबर?
हो हो.
बरं, मागच्या वर्षी कोणत्या पिकासाठी आपण वापरलं होतं?
आपण डाळिंबाला वापरलं होतं. तर दोन गल्ल्यांना वेगळं सोडलं होतं. तर त्याच्यात आणि बाकीच्या गल्ल्यांमध्ये खूप मोठा रिझल्ट झाला होता.
वेगळं सोडलं होतं. नळी बंद केली होती का?
नळी बंद केली होती, नळी.
बरं बरं,
हो.
त्या दोन गल्ल्या आणि इतर प्लॉट काय फरक जाणवला?
हो. त्या दोन गल्ल्यांमध्ये साईज, चकाकी मालाची आणि पत्तीची केनोसी एक नंबर झाली होती. आणि बाकीच्या प्लॉटला असं पत्ती बारीक बारीक राहिली, साईज पण बारीक राहिली, काळुकी तेवढी नव्हती प्लॉटमध्ये. पण पिकअप 90च्या गल्ल्यांना सोडलं, त्या गल्ल्यांना एकदम काळुकी, साईज बीज एकदम एकच नंबर होती.
बरं बरं, तुम्ही बोलत होते मागच्या वर्षी आम्ही किती ॲव्हरेज काढलं का, ते शेतकऱ्यांना एकदा पूर्ण सांगा.
हो हो, एकरी आम्ही 35-36 टन माल काढेल कलिंगडाचा.
35 टन एकरी.
हो, काढेल.
मॅक्सच व्हरायटी होती ना?
मॅक्स व्हरायटी.
बरं, हे त्यांचे मित्रपरिवार देखील त्यांच्यासोबत आहे. हा प्लॉट पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, हां, देवपूर रोडला आहे.
हो, देवपूर रोडला. हो.
तुम्ही बघू शकता. हे बघ, आपण या ठिकाणी त्यांची फळं बघूयात.
60 दिवसाचा प्लॉट.
60 दिवसात झाला का आज? या पुढे या थोडेसे. पगार साहेब, आमच्या महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना काय सांगाल आमचे उत्पादनं वापरल्याबद्दल?
मी एकच सांगू इच्छितो की पिकअप 90 हे जरूर वापरावा, सर्व शेतकऱ्यांनी वापरावं. एकच नंबर रिझल्ट आहे, खूप छान रिझल्ट आहे याचे. साईजमध्ये एकच नंबर, म्हणजे मला सोडल्याच्या नंतर चौथ्या पाचव्या दिवसापासून एकच नंबर रिझल्ट आलेला दिसतोय मला. मी वैयक्तिक बघितलं आहे, तर आम्ही फळ पण मोजलं तर साईज एकच नंबर आहे, चांगलं आहे, खूप चांगलं आहे. सर्व शेतकऱ्यांनी वापरावा, चांगलं आहे बुवा असं.
हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.